जय जय राम कृष्ण हरी।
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 जय जय राम कृष्ण।
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री गुरु बळवंत बाबा महाराज की जय, श्री गुरु वासुदेव बाबा महाराज की जय, श्री गुरु सुधाकर बाबा महाराज की जय. हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान. वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ, भोगणे ते फळ संचिताचे. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान. तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान. प्रस्तुत अभंग संत शिरोमणी जगदवंदनीय जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणांचा भगवंताला भक्तितत्वपर असणाऱ्या या अभंगामध्ये तुकोबाराय भगवंताला कोणत्या प्रकारची भक्ती आवडते हे सांगतात की कोणती भक्ती मोठी आहे. हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. संसारातील जी माया आहे ती माया काय करायची आहे तर देवाला अर्पण करायची आहे आणि हे देवाला आवडतं.
हीच थोर भक्ती आहे आणि ती देवाला आवडते. म्हणून तुकोबाराय म्हणतात, हेची थोर भक्ती आवडते देवा, संकल्पावी माया संसाराची. या संसाराची जी माया आहे त्या मायेला त्या भगवंताच्या ठिकाणी अर्पण करणं हीच सर्वात मोठी भक्ती. कारण माया हिला आपण आपल्यापासून दूर करू शकत नाही. भगवंत आणि भक्त ह्यामध्ये एक पडदा जो असतो तो कसला असतो? तो मायेचा पडदा असतो. भक्त जोपर्यंत त्या मायेच्या पडद्याला बाजूला करत नाही तोपर्यंत त्याला भगवंताचं निजदर्शन होऊ शकणार नाही. आणि म्हणून हीच भक्ती महत्त्वाची आहे. भगवंताकडे पोचण्यासाठी काय करायचंय तर आपल्याला मायेला बाजूला सारायचं आहे. तुकोबाराय दुसऱ्या चरणामध्ये असं म्हणतात, ठेविले अनंते तैसेची राहावे. त्या अनंताने जसं तुम्हाला ठेवलं आहे त्याप्रमाणेच राहायचं. पण पुढे असं म्हणतात की पण चित्ती असो द्यावे समाधान. चित्तात समाधान असणं गरजेचं आहे. जरी त्या भगवंताने जसं ठेवलंय तसंच आपल्याला राहायचंय, तरी त्या चित्तामध्ये का काय असलं पाहिजे तर समाधान असलं पाहिजे. कारण जर त्या भगवंताने आपल्याला जसं ठेवलं आहे त्याप्रमाणे जर आपल्या ठिकाणी समाधान नसेल तर ह्या देहाला, देहबुद्धीला दुःखच प्राप्त होणार. आणि म्हणून ठेविले अनंते तैसेची राहावे. आता ठेविले अनंते तैसेची राहावे म्हणजे असंही की जसं आपल्याला आपल्या धर्माचरणाप्रमाणे आपल्याला ह्या भगवंताचं नामचिंतन करायची संधी आपल्याला मिळाली आहे तर ती तशीच करावी. ठेविले अनंते तैसेची राहावे, इतर कोणत्या दुसऱ्या मार्गामध्ये जाण्याची खटाटोप करू नये. दुसऱ्या धर्माची बाबा हा धर्म चांगला आहे किंवा हा कमी आहे, तुलना न करता इतर दुसऱ्या कोणत्याही त्या भगवंताला कोणत्याही धर्मात आपण असो, पण त्या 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 धर्मामध्ये त्या त्या धर्मामध्ये आपण त्या आपल्या धर्माचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. माऊली म्हणतात, विश्व स्वधर्म सूर्य पाहावो. तो स्वधर्म आपला पाहिजे की ज्याचा जो स्वधर्म आहे त्यांनी त्याप्रमाणेच त्या भगवंताचं नामचिंतन केलं पाहिजे. म्हणून ठेविले अनंते तैसेची राहावे, त्याचप्रमाणे राहून तसंच आपल्याला त्या भगवंताचं. मग तुम्ही हिंदू असाल तर तुम्ही विष्णूचं आराधना करा, शंकराची करा. तुम्ही मुसलमान असाल तर तुम्ही अल्लाची करा. पण हे सर्व धर्म तुम्हाला शेवटी एकाच ठिकाणी घेऊन जाणार आहेत. पण मी ह्या धर्मात आहे तर मला तो बरा वाटतो तर मी तो तिकडे जाऊन ते करीन, तर ते करू नका. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असो द्यावे समाधान. आणि तसं जर राहिला नाही तर वाहिल्या उद्वेग दुःखची केवळ, मग तुम्हाला दुःखच प्राप्त होणार. भोगणे ते फळ संचिताचे, जो संचिताचा भोग आहे तो तुम्हाला नंतर भोगावाच लागेल, असं तुकोबाराय म्हणतात. म्हणून जो जसा आहे त्याप्रमाणे त्यांनी तसं राहावं. शेवटच्या चरणामध्ये तुकोबाराय असं म्हणतात, तुका म्हणे घालू तयावरी भार. आपला ह्या संसाराचा, प्रपंचाचा, परमार्थाचा कसलाही भार ठराविक असं कोणतं नमूद करत नाहीयेत तुकोबाराय इथे. हा जो भार आहे तो तुका म्हणे घालू तयावरी भार, वाहू हा संसार देवा पायी. त्या भगवंताच्या ठिकाणी जर आपण हा संसार जर वाहिला तर त्याच्यातून काय होणार आहे, तर त्याच्यामधून चांगलंच फलश्रुती निर्माण होणार आहे किंवा फलद्रूप होणार आहे, हे निश्चित आहे. म्हणून ह्या आपल्या संसाराचा जो योगक्षेम आहे, भार आहे, तो देवावर घालावा आणि हा जो संसार आहे तो देवाच्या चरणी व्हावा आणि काय आपल्या जीवनाचं सार्थक करून घ्यावं. आपल्याच नव्हे तर संपूर्ण कुळाचा उद्धार, आप संपूर्ण कुळाचा उद्धार होतो त्या ठिकाणी. आपण तरेल नव्हे ते नवल, कुळ उद्धरील सर्वांची तो. या नामस्मरणाने, नामचिंतनाने फक्त स्वतःचाच उद्धार होतो असं नाही, पण तो सर्व सर्व कुळांचा उद्धार होतो. आणि म्हणून उद्वेग न करता आपण ज्या स्थितीत आहोत त्याप्रमाणे त्या भगवंताचं नामचिंतन करणं, सद्गुरूंवरती, सद्गुरूंच्या कृपेवर किंवा सद्गुरूंच्या उपदेशावरती विश्वास ठेवणं, दृढ भाव ठेवणं आणि त्या भगवंताचं नामचिंतन करणं हा सगळ्यात सोपा मार्ग आहे. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.